नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे तोंडल्याची भाजी, सुकी भाजी बनवणार आहे. काही वाटण न टाकता इथे पाव किलो तेंडले घेतलेत बघा, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि नंतर बारीक बारीक असे त्याचे, कोणी असं गोल पण कापले जातात, मी असे उभे कापलेत, मला असे उभेच आवडतात आणि खूप छान लागते तोंडल्याची भाजी काही वाटण वगैरे न टाकता आणि एकदम झटपट होते. इथे जिरी मोहरीची चांगली फोडणी घेऊन द्यायची, चांगली तडतडली पाहिजे. नंतर ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूण आहे ना ठेचून घेतलेलं आहे असं, तर मस्त लागते भाजी, एकदम चविष्ट होते. पातळ भाजी पण होते ह्याची, रक्तबी असे छान लागते खायला तोंडल्याची भाजी. लसूण पण चांगला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. कांदा परतत आला की ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. कोण बोलतं की ही न आवडती भाजी आहे, काय नाही, न आवडती नाही, खूप छान लागते भाजी तोंडल्याची आणि सगळ्यांनाच आवडते भाजी. असं चांगलं परतून घेतला की ह्याच्यामध्ये आपण आहे ना कढीपत्ता टाकून घेऊ थोडासा. मस्त लागते भाजी तोंडल्याची, तुम्ही करून बघा एकदा, अशी झटपट होते, जास्त वेळ पण नाही लागत भाजी करायला. इथे थोडीशी हळद टाकून घेतले, थोडा हिंग आणि आपले हे घरगुती मसाला आहे घरी केलेला लाल तिखट, आपण चांगला परतून घ्यायचा. डब्यासाठी एकदम फटफट होते ही भाजी पटकन अशी. थोडीशी कोथिंबीर ह्याच्यात पण परतून घ्यायची अशी, मग अशी मस्त लागते भाजी. नुसती वाफेवरती शिजवायची भाजी, छान लागते. हे बघा अशी मी बारीक कापून घेतले त्याचे, बारीक बारीक काप करून. असे गोल पण कापले तर छान दिसतात, पण मला असे उभेच आवडतात म्हणून मी असे उभे कापलेले आहेत. असे चांगलं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. असं चांगलं परतून घेतलं की मग 2 मिनटं येणं अशी थोडीशी वाफ काढून घ्यायची, पाणी न टाकता शिजवायचं हे आपण, आणि चवीनुसार मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटासाठी आहे ना आपण ह्याला झाकण ठेवूया. हे बघ आता चांगली वाफ आले. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया, नाही टाकला तरी पण चालतो, छान लागते भाजी तोंडल्याची. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडते तोंडल्याची भाजी खूप. ह्याच्यामध्ये असं थोडंसं जरी पाणी टाकलं ना तर मस्त असा रसा रक्तबी होतो, पण अशी सुकी भाजी छान वाटते खायला. डाळ भात चपाती आणि तोंडल्याची भाजी एकच नंबर. करून बघा एकदा तुम्ही अशी भाजी, आणि झटपट होते भाजी. हे बघा आपली भाजी ना बनवून तयार झाली. कशी वाटली तुम्हाला माझी तोंडल्याची भाजी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
मस्त झालेली एकदम भाजी, टेस्ट एकदम. अद्रक लसूण ठेचून टाकलं ना तर त्याची वेगळीच टेस्ट लागते भाजीला. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये, एकदम ताजी ताजी कोथिंबीर आहे. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, डाळ भात खूप छान लागते भाजी. आवडल्यास सबस्क्राईब.